नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण सिंह राशीची माहिती घेऊया. सिंह ही राशीचक्रातील पाचवी रास. सिंह राशीचा स्वामी रवी. रवी हा ग्रहमालिकेचा राजा आहे. सर्व ग्रहांना शक्ती रवीकडूनच मिळते. केंद्रस्थानी असलेला रवी आपल्या शक्तीने सर्व ग्रहांना नियमबद्धतेने भ्रमण करावयास लावतो. म्हणजेच तो राजा आहे, अधिकारी आहे, तेजस्वी आहे, करारी आहे, ग्रहांच्या कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर आहे. अर्थातच त्याच्या अंमलाखाली असलेली सिंह राशीची मंडळी ही तशीच तेजस्वी, अभिमानी, अधिकाराच्या जागा भूषवणारी, अनेक व्यक्तींचे किंवा समूहाचे प्रतिनिधित्व करणारी, कष्टाळू, शूर, संतापी अशी असते. रवी हा पित्याचा कारक असतो. पिता हा मातेप्रमाणे मायाळू, हळवा असत नाही, तर कठोर, कर्तव्यप्रधान, घर चालवण्याची, कुटुंबाला संरक्षण देण्याची जबाबदारी असलेला असतो. ह्या जबाबदारीच्या जाणीवेपोटी धकाधकीमुळे तो वृक्ष व्यवहारी बनतो. सिंह राशीच्या व्यक्ती कमालीच्या तत्वप्रणाली जोपासणाऱ्या असतात. पडते नमते घेऊन संघर्ष व कटुता टाळण्यापेक्षा तत्वावर भर देऊन अहम सुखावण्याकडेच त्यांचा कल असतो. तरीही सिंह राशी ही चारित्र्यवान, शीलवान, कष्टाळू, स्वाभिमानी, सभ्य परंतु निश्चयी, राजकारणी, व्यवहारी, अरसिक, समतोल वृत्ती असलेल्या व्यक्तींची राशी समजली जाते. सिंह राशीचा पिता मिळणे हे भाग्यच समजले पाहिजे, कारण स्वभावाने किंचित कठोर, कर्तव्यप्रिय असलेला हा चारित्र्यवान सिंह राशीचा पिता मुलांच्या बौद्धिक प्रगतीला व उच्च संस्कारांना कारणीभूत होतो. रवीसारख्या तेजाचा ग्रह अंमल करत असल्यामुळे निकोप शरीर प्रकृती, उत्कृष्ट रोगप्रतिकारक शक्ती, हाडपेर मजबूत असणे, अखंड मेहनत करण्यासाठी लागणारी शक्ती या व्यक्तींना मिळते. स्वभावही तत्वाप्रमाणे चालण्याचा असतो. मनाचा गोंधळ, द्विधा मनस्थिती, बुद्धिभ्रम होणे, संशय येणे असा प्रकार नसतो. एका शब्दात जर सांगायचं झालं तर नाकासमोर चालणारी आणि कायदा पाळणारी ही माणसं असतात. आत्मविश्वास प्रचंड असतो. अधिकाराची हाव किंवा लालसा किंवा निदान महत्त्वाकांक्षा तरी असते. सिंह राशीची व्यक्ती दोन नंबरच्या पोझिशनवर राहू शकत नाही. दुसऱ्याने अधिकार गाजवलेला त्यांना सहन होत नाही. आपले स्वत्व दुसऱ्याकडे गहाण टाकण्यापेक्षा ते गरिबीत राहणे पत्करतील. सिंह राशी ही राजकारक किंवा राजकारणाची राशी समजली जाते. रवी ग्रह आणि क्षत्रिय वर्ण असल्यामुळे नेहमीच कोणत्याही चांगल्या आणि समाजहिताच्या कार्याला पुढे नेण्यासाठी नेहमीच आग्रही भूमिका घेतात. त्यासाठी अगदी जीवाचं रान करतात. स्वतःच्या पदरचा पैसा आणि वेळसुद्धा खर्च करायला मागे पुढे बघत नाही. नेतृत्व हे त्यांच्या अंगी निसर्गतःच असते. त्यामुळे समाजाला नवीन दिशा देण्याचं कार्य ही मंडळी स्वतःच्या कार्याने दाखवून देतात आणि एक चांगला आदर्श लोकांसमोर प्रस्थापित करतात.
हे लोक वचनबद्ध असतात. कुणालाही दिलेले वचन मोडत नाही. स्थिर राशी असल्यामुळे कोणत्याही कामाची सुरुवात करताना त्याचा अभ्यास करून, त्याचं व्यवस्थित नियोजन करून, त्याची आखणी करून करतात. म्हणून कोणत्याही कामात ते यशस्वी होताना आपल्याला दिसतात. आपल्या आयुष्यात आर्थिक स्थिरता आणि संपन्नता येण्यासाठी उच्च अधिकार पदावर काम करायला या मंडळींना खूप आवडतं. त्यासाठी उच्च शिक्षण घेण्याकडेही त्यांचा कल असतो. त्यांची काम करण्याची पद्धत थोडी राजेशाही पद्धतीची असते. म्हणजेच स्वतःच्या विचाराने आणि स्वतःच्या गतीने आणि स्वतःच्या वेळेने हे काम करतात. यांना आपल्या कामात लुडबुड केलेली फारशी आवडत नाही. सिंह राशीच्या व्यक्ती फार लोकप्रिय होतात असं नाही, कारण दुसऱ्याला गोड बोलून खोटं सांत्वन करण्यापेक्षा हिताच्या चार गोष्टी परखडपणे सांगून त्याचे डोळे उघडण्याकडे त्यांचा कल असतो. हेतू शुद्ध असतो, पण पद्धत थोडीशी रुक्ष. सिंहेच्या तेजस्वी व्यक्तीला खुशामत करणे, वशिलेबाजी, खोटे बोलणे, आपली पत विसरून खालच्या पातळीवर येऊन बसणे मुळीच जमत नाही. मोडेन पण वाकणार नाही हा त्यांचा बाणा असतो. अंधश्रद्धा नाही, पण या व्यक्ती आस्तिक असतात. पुराणांपेक्षा देवावर, तत्वज्ञानावर यांची श्रद्धा असते. असे म्हणतात, रवीच्या तेजात काही लपत नाही. सिंह राशीच्या व्यक्तीला लपवाछपवीपेक्षा परखड सत्याला सामोरे जाणे आवडते. म्हणजे बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर अशी परखड वृत्ती यांची असते. स्वभावाने स्पष्ट असलेली ही व्यक्ती कर्तृत्ववान, निश्चयी, विश्वासू, शीलवान असूनही हल्ली थोड्याशा मागे पडलेल्या दिसतात. मात्र रवी बळ असल्याने एखाद्या अधिकाराच्या जागेवर सिंह राशीची व्यक्ती लवकर चढू शकते, शोभू शकते. जबाबदारीची उत्तम जाणीव, नीतिमत्ता व तेजस्वी तत्वप्रणाली या गुणांमुळे जबाबदारीच्या कोणत्याही जागेला ही व्यक्ती न्याय देऊ शकते. सिंह राशीचे व्यक्ती नातेसंबंध जपणारे असतात. आपल्या कुटुंबासाठी ते प्रेमळ आणि उदार तसेच प्रामाणिकही असतात. मित्र असो किंवा नातेवाईक असो, कुणाच्याही अडचणीच्या काळात ते लगेच धावून जातात. सिंह राशीच्या ऋण बाजूत म्हणजे रवी बिघडला असेल किंवा नीच असेल तर या राशीच्या जातकांना पोकळ डौल, मानसन्मानाच्या फालतू कल्पना, अहंभाव, स्वतःच्या तोऱ्यात राहणे, स्तुतिप्रियता, दुसऱ्याची निंदा नालस्ती करणे, शिष्टपणा इत्यादी दोष संभवतात. कधीकधी तर मोठेपणा दाखवण्यासाठी हे लोक कर्ज काढतात आणि कर्जबाजारीसुद्धा होताना आपल्याला दिसतात. अधिकार मिळवण्यासाठी सगळ्या बाजूंनी प्रयत्न करतात. पण कधी जर रवी ग्रह हा अशुभ असेल तर. करिअरचा विचार करायचा झाल्यास सिंह राशीच्या व्यक्ती उच्च सरकारी अधिकारी, इंजिनिअरिंग, वैद्यकीय, शेती, परिवहन, क्रीडा क्षेत्रात, क्रीडा प्रशिक्षक म्हणून, संरक्षण क्षेत्रात, मिलिटरीमध्ये ऑफिसर, पोलीसमध्ये पोलीस ऑफिसर तसेच वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा करिअर करू शकतात. या राशीच्या लोकांना वकिली डावपेच समजतात.
सामाजिक व राजकीय क्षेत्रात सुद्धा या मंडळी आपले चांगले बस्तान बसवू शकतात. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास हृदयविकार, पाठीच्या कण्याला इजा होणे, अस्थिभंग होणे, पित्तविकाराने म्हणजेच ॲसिडिटीने हे लोक फार हैराण असतात. या व्यक्तींना दृष्टीदोषसुद्धा होऊ शकतो, म्हणून यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. या व्यक्तींनी उष्णता वाढवणाऱ्या पदार्थांचे कमीत कमी सेवन केले पाहिजे. थोडक्यात प्रकृतीने सुदृढ, उच्च विचारांची, सहसा कधी आजारी न पडणारी व परखड स्वभावाची अशी ही सिंह रास. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.